जळगावात चंगू मंगूची खुट्टी. जळगाव लोकसभा क्रमांक तीन सोनेरी केळी व सोन्यासाठी प्रसिद्ध आहे. विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट कापून स्मिता वाघ यांना दिले. त्यामागे जामनेरचे महाजन आणि चाळीसगावचे चव्हाण असल्याचे पाटील यांनी सांगितले. त्यावर यांना भुईमुगाला शेंगा कुठे येतात व आंब्यासारखेच केळीही खुडी व झेल्याने उतरवितात काय याची उत्तरे मागविली होती. उत्तरे देण्याचे प्रयोजन नाही. देशातच चंगू मंगू राज करतात. महाराष्ट्रात त्यांनी चंगू मंगू आणि पंगू साथीला घेतले आहेत. उन्मेष पाटील यांनी करण पवारला हाताशी धरून जळगावमध्ये सेटिंग लावले आहे. ठाकरेंनी रामटेक कोल्हापूर सोडले, तेथे आधीच काँग्रेस राष्ट्रवादीची ताकद आहे. लोकसभेचा निकाल काहीही लागला तरी विधानसभेला जळगाव सांगलीत ठाकरेंचे सदस्य वाढतील. येथे प्रामुख्याने भाजप पहिल्या बेंचवर आहे. ठाकरे युद्धातही फसत नाही, तहामध्ये तर मुळीच फसत नाही. ठाकरेंनी रामटेक कोल्हापूर सोडून अवघड जळगाव सांगली घेतले ते विधानसभा डोळ्यासमोर ठेवूनच. जळगाव ठाकरेंना कधीच मिळत नव्हते. सुरेशदादा जैनसारखा ढाण्या वाघ असून सुद्धा कमळीने जळगाव कधीच सोडले नाही. महाविकास आघाडीत न मागता जळगाव हे ठाकरेंना मिळाले. योगायोग असा की उमेदवार लोकसभेबरोबरच विधानसभेसाठी सुद्धा मिळाले. त्यातही योगायोग असा की विरोधात लढणारे करण पवार व त्यांचे काका यांचे पक्षच महाविकास आघाडीत आल्याने चक्क विरोधक जवळ नव्हे तर शेजारी शेजारी आले. महाराष्ट्राला काका पुतण्यांच्या कर्तबगारीचा कलंक लागलेला असला तरी जळगावात पुतण्यासाठी काका धचा मा करणार नसून पुतण्या जिंकावा म्हणून पायाला भिंगरी लावून प्रचार करणार. आज ठाकरेंना मोदी कितीही डोळा मारत असले तरी पडत्या काळात काँग्रेस, राष्ट्रवादी व आता आम अखिलेश, दिदी, तेजस्वी, तामिळनाडूचे स्टॅलिन, हेमंत सोरेन बरोबर असल्याने त्यांना मार्ग बदलता येणार नाही. मोडीच्या भावात तत्वच मोडता येत नाही. त्यामुळे जळगावात करण पवार सोनेरी नगरीचा भगवा घेऊन दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षण असो, महागाई, बेरोजगारी असो, कलंक, मंगळसूत्र, जास्त मुले व नकली शिवसेना हे जास्तीचे मुद्दे प्रचारात आले. पाणी बंद करू, निवडणूक निवडून कसा येतो ते पाहतो या वल्गना करणाऱ्यांना मतदारांनी धरणात शिवांबू करायला लावले. पंगू निवडणुकीतून निवडणुकीतून पळाले असले तरी म्हणे प्रचार करतायत. जळगावात त्यांनी जरूर यावे व करण पवार यांच्यासाठी एखादी सभा घ्यावी. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.